आषाढी वारीनिमित्त pandharpur ला विठोबाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आता खुशखबर आहे. vitthal रूक्मिणीचं मंदिर 7 जुलैपासून 24 तास खुलं असणार आहे. भाविकांना 24 तास आता आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेता येणार आहे. 7 जुलै ते 26 जुलैपर्यंत मंदिर हे 24 तास दर्शनासाठी खुलं असणार आहे. आषाढी वारीनिमित्त pandharpur ला विठोबाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी खुशखबर म्हणावी लागेल. vitthal रूक्मिणीचं मंदिर आता 7 जुलैपासून 24 तास खुलं राहणार आहे. जास्तीत जास्त भाविकांना आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेता यावं यासाठी 24 तास आता मंदिर खुलं राहणार आहे. संत तुकाराम महाराजांच्या 339व्या पालखी सोहळ्यानिमित्त संस्थानाच्या वतीने नवीन छत्री तयार करण्यात आलेली आहे. पुण्यात असणाऱ्या vitthal मंदिराचे सेवेकरी राजेश भुजबळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही छत्री चेन्नईवरून तयार करून आणलेली आहे. या छत्रीसाठी वेल्वेटचं कापड वापरण्यात आलेलं आहे. संपूर्ण विणकाम हे हाताने करण्यात आलेलं आहे. या छत्रीचं वैशिष्ट्य म्हणजे यावरती शंख, चक्र, तिलक, हनुमान, गरुड यांची चित्र सुद्धा साकारण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
संत तुकाराम महाराजांचा 339वा पालखी सोहळा हा देहूमध्ये होणार आहे. त्याचसाठी देहूमध्ये वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी तयारी सुरू आहे. तर याच ठिकाणी आता संत तुकाराम महाराजांसाठी छत्री ही थेट चेन्नईवरून आलेली आहे. खरं तर या ठिकाणी दोन छत्री आलेल्या आहेत, पण एक छत्री या ठिकाणी आपण पाहू शकतोय. काय सांगाल महाराज, या ठिकाणी चेन्नईवरून जी छत्री आलेली आहे त्याबद्दल काय माहिती आहे?
रामकृष्ण हरी. जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा 339वा हा पालखी प्रस्थान आहे आणि त्या पालखी प्रस्थानासाठी जगद्गुरु तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमनाला अमृत महोत्सव वर्ष निमित्त 375 वर्ष होतात. योगायोगाने यंदा दोन छत्र्यांचा आम्हाला भेट आलेले आहेत. एक चेन्नईवरून आलेले आहेत आणि दुसरी मुंबईची व्यक्तिमत्व आहेत. सिद्धार्थ देवचंद्र बिका हे मुंबईचे आहेत आणि जेजुरीचे पुजारी आहेत. महेश मोरे आणि हनुमंत लागी त्या सर्व मंडळींनी आम्हाला हे, म्हणजे मुंबईची पुण्याची मंडळी अशा दोघांनी मिळून या छत्र्यांचं अनावरण झालं. त्या छत्रीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जसं रथावरती गरुड आहेत, हनुमंत आहेत, तसं या छत्रीवरती सुद्धा गरुड आहेत, हनुमंत आहेत रक्षक म्हणून. दुसरी गोष्ट शंख आहेत आणि विष्णूचं तिलक लावलेलं आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह ह्या रथा त्या छत्रीवरती असून या छत्रीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाहण्यासाठी देहूमध्ये आता वारकरी आणि भक्तगण हे गर्दी देखील करू लागलेले आहेत. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, देहू.